नमस्ते, Real Treasure आज आपण झटपट तयार होणारे सहा नाश्त्याचे प्रकार बघणार आहोत. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया.
तर आता आपण रवा इडली व चटणी बनवणार आहोत. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी एक कप बारीक रवा घेते आहे. तुम्ही इथे जाड रवा देखील घेऊ शकता, फक्त मग तो मिक्सरमधनं बारीक करून घ्यावा. आता यामध्ये मी अर्धा कप दही, अर्धा कप पाणी, चवीनुसार मीठ घालून नीट मिक्स करते. आता यामध्ये मी परत तीन ते चार चमचे पाणी घालून नीट मिक्स करून देते. आता यामध्ये मी परत दोन चमचे पाणी घालून परत एकदा नीट मिक्स करते. तर हे बॅटर मिक्स करण्यासाठी सर्वसाधारणपणे अर्ध्या कपापेक्षा थोडं जास्त आणि एक कपाला थोडं कमी इतकं पाणी लागते. सर्वसाधारणपणे थर्ड फोर्थ कप पाणी लागते. तर बॅटर व्यवस्थित नीट मिक्स करून झाले आहे. आता आपण यावरती एक झाकण ठेवून पंधरा मिनिटांसाठी हे भिजत ठेवणार आहोत. बॅटर भिजते आहे तोपर्यंत आपण इडली प्लेट्सच्या इडलीच्या ज्या खाचा आहे त्यामध्ये दोन दोन थेंब तेल घालून ब्रशच्या मदतीने मी ते पसरवून देते. तर उरलेल्या प्लेट्सला देखील मी अशाच प्रकारे तेल लावून घेतलेलं आहे. आता इथे इडलीच्या भांड्यामध्ये मी दोन ग्लास पाणी गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे. तर पंधरा मिनिटे झाली आहेत आणि आपलं इडलीचं बॅटर जे आहे ते व्यवस्थित भिजलेलं आहे. इथे मी निळ्या रंगाचा साधा इनो घेतलेला आहे, ज्याला कोणतीही चव नसते. तर दुसरा फ्लेवरचा इनो वापरल्यामुळे इडलीला त्या फ्लेवरची चव लागू शकते, त्यामुळे इथे तुम्ही साधाच इनो घ्यावा. तर इनो इथे सोड्यासारखं काम करतं. तर मी यामध्ये एक चमचा इनो घालते. इनो ॲक्टिवेट व्हावा त्यासाठी मी यामध्ये दोन चमचे पाणी घालते व नीट मिक्स करते हलक्या हाताने. तर बॅटर जे आहे ते नीट मिक्स करून झालेलं आहे. तर आपण तेल लावलेल्या इडलीच्या प्लेट्सच्या खाचांमध्ये हे बॅटर थोडे थोडे करून भरणार आहोत. अशाच प्रकारे बाकी सर्व प्लेट्स देखील मी भरून घेतलेल्या आहेत. आता इडली पात्रामध्ये ह्या सर्व प्लेट्स मी ठेवते. तर आपण पंधरा मिनिटांसाठी मध्यम आचेवरती सर्व इडली ज्या आहेत त्या वाफवून घेणार आहोत. तर आता आपण इथे चटणी बनवणार आहोत. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी मूठभर कोथिंबीर, अर्धी वाटी बारीक किसलेलं खोबरं, दोन ते तीन चमचे भाजलेले शेंगदाणे, एक हिरवी मिरची घेतली आहे ती दोन तुकडे करून घालते यामध्ये, आता यामध्ये एक लिंबाची खाप रस घालते आहे. आता यामध्ये पाणी घालते आहे. तर सर्वसाधारणपणे अर्धा वाटी पाणी इथे लागते, तर थोडे थोडे करत घालून घ्यायचे. तर आता हे सर्व मिश्रण मी मिक्सरमधनं वाटून घेते. तर आता एका पॅनमध्ये मी एक चमचा तेल घालते, त्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, चार ते पाच कढीपत्त्याची पाने घालून फोडणी बनवून घेते. आता ही फोडणी आपल्या चटणीवरती घालते. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून हे नीट मिक्स करून देते. तर तुम्ही इथे चटणीमध्ये पाण्याचं प्रमाण तुमच्या गरजेनुसार कमी जास्त करू शकतात. तर इडली शिजलेली आहे, पंधरा मिनिटे झाले आहेत. तर इडली जी आहे ती सुरीच्या मदतीने मी काढून घेते व सर्विंग प्लेटमध्ये सर्व करते. तुम्ही बघू शकतात इडली जी आहे ती कापसासारखी मऊ व लुसलुशीत बनून तयार आहेत. चवीला देखील ती खूप अप्रतिम अशी लागते आणि इतक्या बॅटरमध्ये सर्वसाधारणपणे तेरा इडली ज्या आहेत त्या बनवून तयार होतात.
तर आता आपण हिरव्या मटारपासून एक नाश्ता बनवणार आहोत. तर त्यासाठी सर्वात आधी एका पातेल्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवले आहे. पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता यामध्ये मी एक वाटी हिरवे ताजे मटार घालते व पाच मिनिटांसाठी ते उकडून घेते मध्यम आचेवरती. पाच मिनिटांनंतर पाण्याला छान अशी उकळी आली आहे व मटार देखील उकडले गेले आहेत. तर मी आता हे पाण्यातनं काढून घेते. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये उकडलेले मटार घालते. आता यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या, कोथिंबीर आणि चार छोटे तुकडे आल्याचे घालते. आता आपण हे मिक्सरमधनं जाडसर असे दळून घेणार आहोत. तर हे वाटण जे आहे ते मी मिक्सरमधनं जाडसर असं दळून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी चार सपाट चमचे बेसन पीठ, एक चमचा भरून घेतलेला तांदळाचं पीठ घालते. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ, एक बारीक चिरून घेतलेला कांदा, एक चमचा चाट मसाला घालते. आपण हे सर्व हातानेच मिक्स करून घेणार आहोत. तर यामध्ये अजिबातच पाणी न वापरता आपण हे एकजीव करून घेणार आहोत. एकही थेंब पाण्याचा न वापरता आपण कणिक भिजवतो त्याप्रमाणे हे सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. आता यातील थोडंसं मिश्रण मी हातावरती घेते. लाडू वळतो त्याप्रमाणे आपण याला आधी गोल आकार देणार आहोत. आता दोन्ही हातांच्या मदतीने आपण हे मधोमध प्रेस करणार आहोत. आता हातांच्या बोटांच्या मदतीने आपण हे थापून घेणार आहोत. तर अशाच प्रकारे अजून एक कबाब मी तुम्हाला बनवून दाखवते.
तर हा कबाब देखील बनवून झालेला आहे आणि उरलेले सर्व कबाब अशाच प्रकारे मी बनवून घेते. तर इथे कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवले होते. तेल छान असे गरम झालेले आहे. आता आपण बनवलेले कबाब मी यामध्ये तळून घेते मध्यम आचेवरती. तर हे कबाब आपण दोन्ही साईडने खरपूस होईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकतात हा कबाब जो आहे तो खरपूस असा तळला गेला आहे. तो मी आता सर्विंग प्लेटमध्ये सर्व करते. उरलेले सर्व कबाब देखील मी अशाच प्रकारे खरपूस असे तळून घेतले आहेत, ते देखील सर्विंग प्लेटमध्ये सर्व करते. आपण हे कबाब तळल्यामुळे बाहेरून क्रिस्पी आणि मटार जे आहे ते आपण उकडून घेतल्यामुळे आतून व्यवस्थित असे शिजतात. तर नक्की करून बघा, खायला अतिशय अप्रतिम असे लागतात.
मोकळ्या व सुटसुटीत शेवई उपमा बनवण्यासाठी सर्वात आधी एका पॅनमध्ये मी एक चमचा तेल घालते. आता यामध्ये मी एक वाटी शेवया घालते व मध्यम आचेवरती हलका सोनेरी कलर येईपर्यंत परतवून घेते. शेवयांना हलका लालसर कलर आलेला आहे, त्या व्यवस्थित अशा परतवून घेतलेल्या आहेत. आता मी त्यांना प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच पॅनमध्ये मी एक चमचा तेल घालते. त्यामध्ये अर्ध्या वाटीला कमी म्हणजेच दोन ते तीन चमचे शेंगदाणे घालून परतवून घेते. आता यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या त्या घालते व त्या देखील नीट परतवून घेते. मिरच्या छान अशा परतल्या गेल्या आहे. आता यामध्ये मी चार ते पाच पाने कढीपत्त्याची घालते व ते देखील नीट परतवून घेते. आता यामध्ये मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घालून ते देखील एकदा नीट मिक्स करून घेते. आता यामध्ये मी एक चमचा जिरे घालते व ते देखील परतवून घेते. आता यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा घालते. कांदा नरम होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. कांदा छान असा परतला गेला आहे. आता यामध्ये मी एक बारीक चिरलेली शिमला मिरची घालते व ती देखील नीट परतवून घेते. शिमला मिरची छान अशी परतली गेली आहे. आता यामध्ये मी एक बारीक चिरलेला टोमॅटो घालते व तो देखील नरम होईपर्यंत परतवून घेते. आता यामध्ये मी एक चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घालते व नीट मिक्स करून घेते.
तर हे नीट मिक्स झाले आहे. आता यामध्ये मी दीड वाटी पाणी घालते व नीट मिक्स करून घेते. पाण्याला छान अशी उकळी आली की मग त्यामध्ये आपण शेवया घालणार आहोत. तर ज्या वाटीने मी शेवया घेतल्या होत्या त्याच वाटीने मी पाणी देखील घेतलेले आहे. तर पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता यामध्ये मी सर्व भाजलेल्या शेवया घालते व एकदा नीट मिक्स करून देते. तुम्ही यावरती झाकण जरी ठेवून शिजवून घेतल्या तरी देखील चालेल. तर शेवई उपमा आपण मध्यम आचेवरती शिजवून घेणार आहोत. हा उपमा शिजण्यासाठी पाच ते सहा मिनिटे वेळ लागतो. वेळ थोडा कमी जास्त होऊ शकतो. तर यामधील पाणी जे आहे ते पूर्णपणे आटलेले आहेत आणि आपल्या शेवया देखील खूप व्यवस्थित अशा शिजल्या गेल्या आहेत. तर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालते व नीट मिक्स करून घेते. आपला शेवई उपमा जो आहे तो बनवून तयार आहे. तो मी आता सर्विंग प्लेटमध्ये सर्व करते. बऱ्याच वेळेस इडली जी आहे ती उरते किंवा सारखी तीच इडली खाऊन कंटाळा येतो. तर आपण साध्या इडलीला चटपटीत रूप देणार आहोत, म्हणजेच आता बनवणार आहोत फ्राईड इडली. तर फ्राईड इडली बनवण्यासाठी मी इथे पाच इडली घेतलेल्या आहेत. आता या इडली व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी चॉप करून घेते. सर्व इडली ज्या आहेत त्या मी अशा प्रकारे कापून घेतलेल्या आहेत. आता एका पॅनमध्ये मी एक चमचा तेल घालते. आता यामध्ये मी एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी घालते. आता यामध्ये मी चिरून घेतलेल्या दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या चिरून घेतलेल्या यामध्ये घालते व परतवून घेते. आता पाच ते सहा कढीपत्त्याची पाने व एक बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये घालते व कांदा नरम होईपर्यंत परतवून घेते. आता यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि अर्धा छोटा चमचा लाल तिखट घालते व मिक्स करते. आता यामध्ये एक चमचा टोमॅटो केचप घालते व नीट मिक्स करून घेते. हे नीट मिक्स झालेले आहे. तर आता यामध्ये मी चॉप केलेले इडलीचे तुकडे घालते व परतवून घेते. तर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते व बारीक चिरलेली कोथिंबीर घालून नीट मिक्स करून घेते. तर मीठ हे काळजीपूर्वक घालायचे, कारण की इडलीमध्ये देखील मीठ असते. तर अशाच प्रकारे फ्राईड इडली जी आहे ती बनवून तयार झाली आहे. ती मी सर्विंग प्लेटमध्ये सर्व करते. तर आता आपण खमण आपे बनवणार आहोत. तर त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी एक कप बेसन पीठ घेते. आता यामध्ये मी चिमूटभर हळद घालते. हळदीचे प्रमाण थोडे जरी जास्त झाले तरी आपले खमण आपे जे आहे ते लालसर होऊ शकतात, म्हणून हळद जी आहे ती काळजीपूर्वक घालायची. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. खमण आपे घशाला चिटकू नयेत म्हणून आपण तीन चमचे तेल घालणार आहोत. आता यामध्ये मी पाणी घालते. तर पाणी एकदम न घालता थोडे थोडे करत घालायचे व दुसऱ्या साईडला आपण हे बॅटर जे आहे ते मिक्स करत जाणार आहोत.
तर हे बॅटर आपल्याला खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट न करता मध्यम अशी आपल्याला याची कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर या बॅटरमध्ये कुठल्याही प्रकारची गठुळी होणार नाहीत याची काळजी घ्यायची. तर हे बॅटर मिक्स करण्यासाठी मला एक कप आणि वरती चार ते पाच चमचे पाणी लागलेलं आहे. इथे पाण्याचे प्रमाण कमी जास्त देखील होऊ शकते. तर बॅटर जे आहे ते नीट मिक्स करून झालेले आहेत. आता इथे मी आप्पे पात्र घेतलेलं आहे. आता यामध्ये एक एक थेंब मी तेल घालते व ब्रशच्या मदतीने सर्व तेल जे आहे ते पसरवून देते. आपण बॅटरमध्ये कुठल्याही प्रकारचं लिंबू सत्व न घातल्याने यामध्ये मी एक सॅचे इनो घालते. इनो इथे सोड्यासारखं काम करतो. तर इनो ॲक्टिवेट करण्यासाठी मी यावरती एक चमचा पाणी घालते. तुम्ही बघू शकतात इनो ॲक्टिवेट झाला आहे. आता मी चमच्याच्या मदतीने मिक्स करते. मी इथे लिंबाच्या फ्लेवरचा इनो वापरला आहे, यामुळे थोडासा फ्लेवर लिंबासारखा येतो. तुम्ही इथे साधा इनो देखील वापरू शकता. तुम्ही बॅटर बघू शकतात हलकं फुललेलं आहे. तर आपले सर्व बॅटर जे आहे ते नीट मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बॅटर जे आहे ते आपण तेल लावलेल्या आप्पे पात्रातील खाचांमध्ये थोडं थोडं करून भरून घेणार आहोत. तर आप्पे पात्राच्या ज्या खाचा आहेत त्या पूर्ण न भरता थोड्याशा कमी भरायच्या, कारण की आपलं खमण आप्प्याचं बॅटर जे आहे ते थोडं फुगतं, त्यामुळे आपलं बॅटर जे आहे ते बाहेर येण्याची शक्यता असते, त्यामुळे हे थोडंसं कमी भरायचं. तर आता मी इथे सर्व आप्पे पात्रातील खाचा ज्या आहेत त्या भरून घेतलेल्या आहेत. इथे मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. चार ते पाच मिनिटे हा तवा गरम करून घ्यायचा हाय फ्लेमवरती. आता तवा छान असा गरम झालेला आहे. आता मी गॅसची फ्लेम जी आहे ती कमी करते. आता त्यावरती मी आप्पे पात्र ठेवते. आता आपण खमण आप्पे मध्यम आचेवरती पंधरा मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत. पंधरा मिनिट झाली आहे तर मी आप्पे पात्रावरील झाकण काढते. तुम्ही बघू शकतात खमण आप्पे जे आहे ते खूप छान असे फुलले गेलेले आहेत व व्यवस्थित शिजले देखील आहेत. आता गॅसची फ्लेम बंद करायची व हे खमण आप्पे जे आहे ते आपण आता प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. इथे खमण आप्पे शिजण्यासाठी तुम्हाला थोडा वेळ कमी जास्त लागू शकतो. तर तुम्ही बघू शकतात खमण आप्प्यांना खूप छान अशी जाळी आलेली आहे व ते आतनं देखील खूप व्यवस्थित असे शिजले गेलेले आहेत. आता आपण यावरती टाकण्यासाठी फोडणी बनवूया. तर त्यासाठी एका पॅनमध्ये मी एक चमचा तेल घालते.
आता यामध्ये मी एक चमचा मोहरी घालते. मोहरी छान अशी तडतडली आहे. आता यामध्ये मी एक चमचा जिरे घालते. आता यामध्ये मी तीन हिरव्या मिरच्या चिरून घेतल्या आहेत त्या घालते व नीट परतवून घेते. मिरच्या छान अशा परतल्या गेल्या आहेत. आता यामध्ये मी पाच ते सहा कढीपत्त्याची पाने घालून ते देखील परतवून घेते. आता यामध्ये मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते व एकदा नीट मिक्स करून देते. आता मी यामध्ये एक वाटी पाणी घालते. पाणी छान असे गरम झाले आहेत. आता यामध्ये मी दोन चमचे साखर घालते. इथे तुम्ही साखरेचे प्रमाण तुमच्या चवीनुसार कमी जास्त देखील करू शकतात. साखर विरघळेपर्यंत आपण गॅसची फ्लेम जी आहे ती चालू ठेवणार आहोत. तर साखर ही पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळली गेली आहे व पाणी देखील थोडेसे आटले आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करते. आपली फोडणी जी आहे ती तयार झालेली आहे, ती आता मी खमण आप्प्यांवरती घालते चमच्याच्या मदतीने. तर अशाच प्रकारे आपले खमण आपे जे आहेत ते बनवून तयार आहेत. आता आपण बेसन पिठाचे धिरडे बनवणार आहोत. तर त्यालाच काही जण बेसन चिला किंवा besan poli देखील म्हणतात. तर बेसन पिठाचे धिरडे बनवण्यासाठी सर्वात आधी एका मिक्सिंग बाउलमध्ये मी एक वाटी बेसन पीठ घेते. आता ते धिरडे खुसखुशीत होण्यासाठी मी यामध्ये चार ते पाच चमचे रवा घालते. रवा नसेल तर तुम्ही इथे तांदळाचे पीठ देखील घातले तरी देखील चालेल. आता यामध्ये मी एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा लाल तिखट, एक चमचा जिरे, एक चमचा ओवा हातावरती मॅश करून घालते. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालते. तर एक वाटी बेसन पिठाला एक वाटी पाणी घालायचे आहे. तर पाणी एकदम न घालता मी थोडे थोडे करत घालते व एका साईडला मिक्स करत जाते. पिठामध्ये गुठळी होणार नाही याची काळजी घ्यायची. तर हे बॅटर जे आहे ते खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट होणार नाही याची काळजी घ्यायची. आपल्याला ह्या बॅटरची कन्सिस्टन्सी मध्यमच ठेवायची आहे. तर तुम्ही बघू शकता थोडे थोडे करत पूर्ण एक वाटी पाणी मला लागले आहे हे बॅटर भिजवण्यासाठी. तर अशाच प्रकारे आपलं बॅटर जे आहे ते बनवून तयार आहे. आता इथे मी गॅसवरती एक तवा गरम करण्यासाठी ठेवला होता. तवा छान असा गरम झाला आहे. आता यावरती एक चमचा तेल मी उलटणीच्या मदतीने घालते व ते पसरवून देखील देते. एक पळी बॅटर मी घेते व ते तव्यावरती घालते व पळीच्या खालच्या बाजूने आपण हे बॅटर गोलाकार रूपामध्ये पसरवून देणार आहोत एकदम हलक्या हाताने. आता धिरड्याच्या चारही बाजूने आपण थोडेसे तेल घालून घेणार आहोत. आता उलटणीच्या मदतीने आपण धिरड्याच्या सर्व बाजू ज्या आहेत त्या कडा आहेत त्या मोकळ्या करून घेणार आहोत, जेणेकरून की आपल्याला धिरडे उलटण्यास मदत होईल. तर आता आपण हे जे धिरडे आहेत ते मध्यम आचेवरती दोन्ही साईडने भाजून घेणार आहोत एकदम खरपूस होईपर्यंत.
तर अशाच प्रकारे आपले बेसन पिठाचे धिरडे आहे ते बनवून तयार आहे, ते मी सर्विंग प्लेटमध्ये सर्व करते.
तर अशाच प्रकारे आपले सहा नाश्त्याचे पदार्थ बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला यापैकी कोणता पदार्थ आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये.